आणि पायाने चालू न देणारे तळपायाच्या ठिकाणी अतिशय वेदनादायी ठरणारा एक प्रकार म्हणजे कॉर्न. सामान्य भाषेत यालाच कुरूप असं म्हटलं जातं. मांसपेशीची वाढलेली ही वाढ अतिशय चालताना त्रासदायक ठरते आणि बऱ्याच वेळा चालणंसुद्धा कठीण होऊन जातं. अशा वेळेस अनेक शस्त्रक्रिया करून सुद्धा बऱ्याच वेळा कॅप लावून सुद्धा दूर न होणाऱ्या एक कॉर्न किंवा कुरूप आयुर्वेदाच्या अग्निकर्म चिकित्सेने मात्र चुटकीसरशी दूर होतात. अतिशय फलदायी ठरणारी ही चिकित्सा पद्धती कुरूपमध्ये कशा पद्धतीने काम करते हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली सतरा वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस mehkar येथे करतोय. कुरूप किंवा कॉर्न याचा आयुर्वेदामध्ये सुद्धा क्षुद्ररोगामध्ये समावेश केलेला आहे आणि याला कदर या नावाने आयुर्वेदामध्ये उल्लेख सुद्धा केलेला आहे. आयुर्वेदामध्ये सांगितलेली याच्यासाठीची उपचार पद्धती ही शस्त्रकर्म पूर्वीसुद्धा क्षारकर्म किंवा अग्निकर्म या पद्धतीने सांगितलेली आहे आणि या पद्धतीने अतिशय जलद गतीने कुठल्याही ट्रीटमेंटमध्ये पेनलेस पद्धतीने हे कुरूप कायमचे नष्ट केल्या जाऊ शकतात. हो, कायमचे नष्ट केल्या जाऊ शकतात. अनवाणी पायाने चालताना बऱ्याच वेळा उंच सकल भागामध्ये किंवा दगडाचा ठोसा लागल्यानंतर, बऱ्याच वेळा काटा टोचल्यानंतर किंवा मांसाहार किंवा क्षारकर्म मोठ्या प्रमाणात धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींमध्ये मोठ्या प्रमाणात युरिक ॲसिड वाढल्यामुळे अनेक वेळा कुरूप किंवा कदर हे होतात आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कॅप लावल्याने कापून तिथे शस्त्रकर्म करून सुद्धा ॲसिड लावून वेगवेगळ्या क्रिया करून अनेक औषधी इंजेक्शन घेऊन सुद्धा ज्यावेळी ही वाढ कायमची जात नाही त्यावेळी मात्र कदरला किंवा कॉर्नला कदरलेले लोक आयुर्वेदाचा पर्याय बघतात. आयुर्वेदामध्ये अग्निकर्माच्या चिकित्सा पद्धतीने मात्र ही चिकित्सा अतिशय पेनलेस आणि अतिशय प्रभावीपणे कदर किंवा कुरूपावर काम करते. हो, निर्जीव झालेली ही वाढ आयुर्वेदात सांगितलेल्या पंचधातूच्या शलाकेने तिथे केलेला दहन कर्मानंतर मात्र कायमस्वरूपी जाते आणि कुठल्याही आरामाशिवाय, कुठल्याही ॲडमिशनशिवाय, आरामाशिवाय आणि कुठल्याही औषधोपचाराशिवाय तत्काळ आणि प्रभावीपणे काम करणारी अग्निकर्म चिकित्सा पद्धतीशी ही अतिशय फलदायी ठरते. अग्निकर्म हे कुठल्याही प्रकारच्या कॉर्नला दहनकर्म केल्यानंतर त्या ठिकाणी असणारा रूट हा कायमस्वरूपी नष्ट होतो आणि तिथे आलेला उभार हा सुद्धा दहा ते बारा दिवसात भरून येतो आणि यामध्ये कुठल्याही पद्धतीने कोणताही आराम करण्याची गरजसुद्धा नसते. या चिकित्सा पद्धतीला करताना त्या ठिकाणी लावले जाणाऱ्या क्षार क्षारामुळे मात्र यात कुठल्याही प्रकारच्या वेदना जाणवत नाही. हो, अतिशय फलदायी ठरणारी ही चिकित्सा पद्धती कुरूप किंवा कॉर्नवरती अतिशय प्रभावीपणे ठरते. यात कुठल्याही प्रकारचे डायबिटिक व्यक्ती असतील की ज्यांना शस्त्रकर्म अवॉइड करायला सांगितलं आहे यांनासुद्धा कुरूप हे अग्निकर्माने अतिशय तत्काळ चुटकीसरशी दूर होतात. आयुर्वेदात सांगितलेली ही चिकित्सा पद्धती अनेक लोकांपर्यंत अजून पोहोचणे बाकी असली तरी आपल्या जवळच्या वैद्याच्या सल्ल्याने अग्निकर्म करण्यानंतर कुरूप मात्र चटकीसरशी दूर होतात आणि बऱ्याच वेळा फार कॉर्न कॅप किंवा ॲसिड वापरून सुद्धा वारंवार येणारे हे कॉर्न किंवा कुरूप आयुर्वेदाच्या अग्निकर्माने मात्र कायमस्वरूपीचे जातात. कारण अग्निकर्माने तिथे केलेली पंचधातूची शलाकेचं दहन हा रूटपर्यंत केला जातो आणि रूटपर्यंत निर्जीव गेलेली मांसपेशीचा उभार हा तिथला वायू मुक्त झाल्यानंतर मात्र कायमस्वरूपी तिथला त्रास नष्ट व्हायला मदत होते. त्यामुळे अग्निकर्माने केलेलं कुरूपाचं दहन हे कायमस्वरूपी दुरुस्त करतं आणि त्यामुळे अग्निकर्म ही कुरूपावरची अतिशय प्रभावी आणि कुठल्याही पेनलेस असणारी चिकित्सा पद्धती आता आपल्या जवळच्या वैद्याकडे सुद्धा उपलब्ध होत असते. त्यामुळे आपल्याला जिथे जवळ पडेल अशा वैद्याच्या सल्ल्याने कुठल्याही डायबेटिक कंडिशनमध्ये इतर कुठल्याही आजाराच्या औषध उपचारासोबत.